करंड्यात घेऊन भाला लावावे असे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांच्या नामस्मरणाने देहाचा देहू आणि इंद्राची इंद्रायणी होते असे सर्वश्रेष्ठ जगद्गुरु संत तुकोबाराय, ज्यांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरामध्ये ज्ञानदिवा लावण्याचं काम केलं असे सर्वश्रेष्ठ संत ज्ञानेश्वर महाराज. या या महाराष्ट्राच्या मातीला सोन्यासारखं स्वराज्य निर्माण करून दिलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. या महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या जखड्यातून बाहेर काढून खरा शिक्षणाचा मार्ग दाखवला असे छत्र मार्ग दाखवला असे सावित्रीबाई फुले. आणि भारताचं संविधान लिहिण्यासाठी मला फारसे काही कष्ट पडले नाही, कारण माझ्यासमोर होतं ते छत्रपती शिवरायांचं स्वराज्य असे म्हणणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य स्थापनेचं स्वप्न उराशी बाळगून शिवबांना जन्म, संस्कार आणि युद्धनीतीचं ज्ञान देणाऱ्या आम्ही राजमाता जिजाऊ. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. या स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभलं, ही खरी तर आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ पण एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या उंबऱ्यात अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होती. मराठी मुलकाचं सैन्य मुघलाच्या आरमात खिपत पडलं होतं आणि शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसाराणी आणि लखोजी राजे यांच्या घरामध्ये आमचा जन्म झाला. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारामध्ये रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणं लावण्यात आली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदाराची वर्दळे, युद्धाचे डावपेच, रयतेची घराणी, सल्ला मसलती आणि न्यायनिवाडे तर नित्याचे असे होते आमचे बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, त्याचबरोबर सातशेच्या वर मुलीची आम्ही एक फौज देखील तयार केली होती. सकाळ सकाळी आम्ही रेपेट करायला जायचो तेव्हा गावाभोवतातल्या काही बायका कौतुक करायच्या, तर काही बायका नाकही मोडायच्या, तर काही बायका म्हणायच्या कसं व्हायचं या पोरींचं. पण आम्ही मनाशी निश्चय केला होता, स्वतः बरोबर इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसाराणीची इच्छे खातर आम्ही सहा भाषाही शिकलो, मराठी, अरबी, फारसी, संस्कृत, रामायण, महाभारताबरोबरच कबीराचे दोहे, पुराण, बायबल हे आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आणि आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? तर मानव सकल कल्याण की कर्मकांड. आम्ही तलवार चालवतो ती कोणासाठी? परक्याची चाकरी आम्ही का म्हणून करायची? म्हणजे झुंजणार आपण, मरणार आपण आणि मारणारही आपण, आणि मी म्हणत होतो शाह बादशाह. हे सगळे प्रश्न आमच्या मनामध्ये एक वादळ निर्माण करत होते. अवघी रयत अवघी रयत अत्याचाराला कंटाळली होती. आपल्या अर्थ की कळीनी सह्याद्रीलाही जाग येत नव्हती. जणू काही प्रतिकार शक्तीच संपली होती. तिथला तो अन्याय अत्याचार पाहून तळपायची आग मस्तकात जात होती. आम्ही वडिलांना प्रश्न विचारला, हे कुणी का थांबवत नाही, हे कुणी का संपवत नाही? वडिलांनी उत्तर दिलं, मराठ्यांनी याच मातीवर अस्मंतकडे पाहून कुंकुळ्या फुटल्या, हर हर महादेव या गर्जने ढाल तलवारी लढवल्या. पण जिजा पण जिजा हा समाज एकसंघ नाही तर तो विखुरला गेला आहे. पारतंत्र्याची घेर नाही आणि स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा जिजा समाजाला बांधून ठेवतो तो म्हणजे एक संघ स्वतंत्र विचार. आम्ही पुन्हा विचारलं, एक विचारासाठी काय करावं? वडिलांनी उत्तर दिलं, बेटा बेटा जिथे युद्धाचा छळ होतो, रक्ताचे पहाट वाहतात, गवताला साले फुटतात आणि मातीत उमलणाऱ्या सहस्र कोंबांना जीवनदान मिळतं. ते कोणामुळे? तर ते स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य हा सूर्य सहजासहजी वर येत नाही, तर पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो. मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालत माणूस जातीने पेटावं लागतं. अहो, मुर्दार शरीरालाही जागाव करावं लागतं, हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात. वडिलांचा एक एक शब्द आम्ही मनामध्ये साठवत होतो आणि मनामध्ये विचार आला, हे मुधई किती सोसलंस, येऊन आणि कापून फेकून दिलेल्या माझ्या लेकरांची प्रेते वाहून घाटावर स्मशान बनवलं, पेटत्या आगी विझवत विझवत राहिली. पण आता पण आता विझत विझत बसायचं नाही, तर आता फक्त पेटायचं. आणि कसं पेटायचं हे मी तुम्हाला सांगेन. शहाजी राजांना आमचा हा विश्वास ठाऊक होता आणि शहाजी राजाने आमचं लग्न झालं. मनामध्ये स्वातंत्र्याची पहाट होत होती आणि आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागला होता आणि आम्हाला विलक्षण डोहाळेही लागले होते. पण आमचे डोहाळे मेवा मिठाई किंवा सुगंध सरबतही नव्हती, तर आम्हाला धनुष्यबाण, तलवार, चिलखत चढून लढाई करावीशी वाटत होते, डोंगर चढून किल्ले बघायला जावीशी वाटत होते. आणि आम्हाला एकूण सहा अपत्य झाली. पहिले संभाजी राजे, नंतर चार आणि शेवटचे ते शिवाजी राजे. शहाजी राजे हे विजापूरच्या दरबारात सरदार असल्यामुळे तेथे आमचे येणे जाणे चालूच असायचे. असाच एक असाच एका कार्यक्रम प्रसंगी संभाजीराजांनी शिवाजीराजांनी विचारलं, बाळ शिवबा, बाईचा नाच बघायला याल का? पण आमचे शिवबा ठरले मातृभक्त, ते आमच्याकडे आले आणि आम्हाला विचारू लागले, आऊसाहेब आऊसाहेब, आपल्या दरबारात नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ का?
थोडं मुलांकडे फिरायचं, थोड्या वेळ मुलांकडे फिरायचं.
हे ऐकताच आम्ही शिवबांच्या जवळ गेलो आणि त्यांना समजावून सांगितलं, बेटा बेटा, बाई नाचवायची नसते तर ती वाचवायची असते, ती जगवायची असते. शिवबा लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवलं होतं, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही आणि कोणत्या जाती धर्माच्या आरी सुद्धा जायचं नाही. माता भगिनीचा आदर करायचा, माणसांना माणसासारखं वागवायचं, कोणाची हेळसांड होऊ द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. इथं इथली व्यक्ती व्यक्ती स्वातंत्र्य आहे. इथे कुणी उच्च नाही आणि कुणी नीचही नाही. इथे अत्याचार चालणार नाही. संभाजी राजे हे कनकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानामुळे मारले गेले. शेवटी शिवबाने अफजल खानाच्या पोटामध्ये वाघ नखा खुपसून त्याचा कोथळा कोथळा बाहेर काढला. मोठ्या धामधुमीत त्यांचा राज्याभिषेकही करण्यात आला आणि अशा प्रकारे समतावादी सत्ता प्रस्थापित करण्याचं भाग्य आम्हास लाभलं. आणि काही काळानंतर आमचा कार्यकाळ संपत चालला आहे अशी आम्हाला त्याची जाणीव होऊ लागली. हळूहळू आमचं शरीर थकत चाललं होतं, हळूहळू आम्ही क्षीण होत होतो.
स्वराज्याची सर्व सूत्र शिवबांच्या हाती देऊन आम्ही निर्धास्त झालो होतो. त्यांचे यश, त्यांची कीर्ती, त्यांचा जय जयकार पाहून आम्ही समाधानी होतो आणि अशा प्रकारे स्वराज्याच्या लाडक्या राजाकडे पाहतच आम्ही आमचे कायमचे डोळे मिटून घेतले. पण आज पण आज जे आम्ही स्वराज्य पाहिलं ते हेच का ज्याची निर्मिती माझ्या शिवबाने केली? ते हेच स्वराज्य का ज्यासाठी आमचं आयुष्य पणाला लावलं? आज या स्वराज्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले. धर्माच्या विळख्यात अडकले आहात तुम्ही सर्वजण. जात ही पाठीला चिटकून येते, पण ती पाठीला ती पोटाला नसावी ही शिकवण दिली आम्ही शिवबांना. आज या स्वराज्यात जाती जातीमध्ये जाती जातीमध्ये भेदभाव केला जातोय. माझ्या शिवबाने जात धर्म पाहून नव्हे तर त्यांचे संस्कार आणि बुद्धिमत्ता पाहून त्यांना स्वराज्यात मावळ्यांना स्थान दिले. म्हणूनच महाराजांसाठी वेळ प्रसंगी मृत्यू जाणारे शिवाकाशी नावे होते. महाराजांसाठी आयुष्यभर हेरगिरी करणारा माझा बहिर्जी नाईक होता. माझ्या शिवबाने श्रीमंत असा भेदभाव केला नाही आणि आज या स्वराज्यात जो श्रीमंत आहे त्यालाच फक्त मान दिला जातोय आणि गरीब असलेल्या माझ्या गरीब गरीब असलेल्या माझ्या शेतकऱ्याची हेळसांड होतीये. गरीब असलेल्या माझ्या शेतकऱ्याची हेळसांड होती. पण शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आर्थिक आर्थिक व्यवस्थेचा महत्वाचा घटक म्हणजे शेती होता. माझ्या शिवबाने शेतकरी जगवला आणि शेती उभी केली. आज या स्वराज्यात शेतकरी शेतीमुळेच आत्महत्या करत आहे. हे फक्त ते तुच्छ राजकारणी लोकांमुळे होत आहे. हे राजकारण अगदी नीच पातळीवर जाऊन पोहोचले. हे राजकारण रयतेच्या भल्यासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी केलं जात आहे. स्व- स्वतःच्या स्वार्थासाठी केलं जात आहे. शिवबा जेव्हा लहान बारा वर्षाचे होते तेव्हा त्यांना आम्हाला एक प्रश्न विचारावा आमच्या लक्षात आलं आणि आम्ही त्यांना जवळ बोलवलं आणि विचारलं, शिवबा, हिमालय उंच की सह्याद्री? मराठ्यांची मान उंच. अभिमान वाटतो आम्हाला त्यांचा. आम्ही त्यांना परत एकदा विचारलं, शिवबा, काय व्हायला आवडेल? तलवार झालो तर भवानी मातेची हू, दगड झालो तर सह्याद्रीचा हू आणि झालोच माती तर या स्वराज्याची हू. एवढे निष्ठा आणि निष्ठावंत होते माझे शिवबा बाळ. धन्यवाद.